तुमचं जर रेशन कार्डमध्ये नाव नसेल तरीही तुम्ही मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेमध्ये सहभागी होऊ शकता. तर कशाप्रकारे तुम्हाला हा फॉर्म भरायचा आहे याची माहिती जाणून घेण्याच्या अगोदर आपल्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. तर माझी लाडकी बहीण योजनेचा फायदा सर्वांना मिळावा यासाठी सरकार प्रयत्न करत आहे. तर सरकारने या अटीमध्ये एक नवीन अपडेट आणली आहे, ती म्हणजे ज्या मुलींचे नवीन लग्न झालेले आहे आणि त्यांच्या सासरमध्ये जर त्यांच्या रेशन कार्डमध्ये त्यांचे नाव नसेल तरीही या मुली या योजनेचा फायदा घेऊ शकतात. बारा जुलै रोजी जो सरकारचा नवीन जी आर आला होता, बारा जुलै रोजी जो सरकारचा जी आर आला होता त्याच्यामध्ये तिसऱ्या कॉलममध्ये मी आपल्याला थोडक्यात सांगतो की परराज्यात जन्म झालेल्या स्त्री तिचं जर रेशन कार्ड नसेल तर तिचा जो नवरा आहे तिचा जन्मदाखला किंवा शाळा सोडल्याचे प्रमाणपत्र किंवा अधिवास प्रमाणपत्र हे प्रमाणपत्र जोडू शकतात किंवा पंधरा वर्षापूर्वीचे रेशन कार्ड जे असेल किंवा मतदान कार्ड असेल ते याचे उत्पन्नाचा दाखला म्हणून ग्राह्य धरण्यात येईल. तर आता नवविवाहित जोडप्याने काही टेन्शन घेण्याची गरज नाही आहे किंवा रेशन कार्ड काढण्याची तात्काळ गरज नाही आहे. तर या प्रकारे सरकारने महिलांना एकदम दिलासा देण्याचा प्रयत्न केलेला आहे, जेणेकरून महिलांची धावपळ होणार नाही अशा प्रकारे. तर हीच होती छोटीशी अपडेट K two K marathi चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी. तर असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी K two K marathi चॅनलला सबस्क्राईब जरूर करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा, कारण की दररोज असे इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओज आम्ही आपल्यापर्यंत पोहोचवत असतो.